विनाशाय च दुष्कृतम धर्म स्थापनार्थाय संभवामी युगे युगे. पहिलं कारण म्हणजे साधू सज्जनांचं रक्षण, दुसरं दुष्टांचा नाश आणि तिसरं म्हणजे धर्माची स्थापना. या तीन कारणामुळे परब्रह्म परमेश्वर भूतलावरती अवतरलेले असतात. आणि श्री गोपालकृष्ण महाराज हे जगमान्य अवतार आहे. केवळ आपल्या महाराष्ट्रातील मंडळींनाच श्री गोपालकृष्ण महाराज आवडतात असं नाही, केवळ भारतातीलच आपल्या सर्वांना श्री गोपालकृष्ण महाराज आवडतात अशातला भाग नाही, तर चराचर विश्वाला आवडणारे दैवत म्हणजे श्री गोपालकृष्ण महाराज आहे. आणि असे ते गोपालकृष्ण महाराज, त्या श्री गोपालकृष्ण महाराज यांचं या मंदिराला या ठिकाणी कृष्ण मंदिर असं नाव आहे. आणि असे ते परब्रह्म परमेश्वर रामदास स्वामी म्हणतात, देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा आणि न कळे तरी सत्संग करावा म्हणजे कळे. या जगतामध्ये आल्यानंतर परब्रह्म परमेश्वराची ओळख करून घ्यावी, त्यांची भक्ती करावी आणि त्यामध्ये जीवनाचं सार्थक आहे. एकाने विचार केला आणि मला प्रश्नही केला कीर्तन संपल्यानंतर, त्यांनी सांगितलं भक्ती का करा? म्हटलं भक्ती आत्मउद्धारासाठी करावी लागते. आणि तसं पाहिलं तर आपण जर पाहतोय, एक दृष्टकोन मिळवण्यासाठी भक्ती करणाऱ्यांची संख्या अधिक आहे. आत्मउद्धार आपला व्हावा, उद्धरेदात्मनात्मानं नात्मानं भवसागरात् आत्मैव ह्यात्मनो बंधुरात्मैव रिपुरात्मन. आपणच आपला उद्धार घेणार आहोत तर आपणच आपले मित्र आहोत, आपणच आपले बंधू आहोत. आपणच आपला उद्धार करून घेणार जर नसाल तर आपणच आपले वैरी आहोत, आपणच आपले शत्रू आहोत. त्या व्यक्तीने मला विचारलं, सांगितलं, प्रश्न केला की माझ्याकडे कमी काहीच नाही, भरपूर पैसा आहे आणि त्यामुळे मला कसलं देवाला देवाची भक्ती करायची गरज. ज्यांना अडचणी आहेत ते देवाची भक्ती करतील, पण मला तर कसलीच अडचण नाही, मी श्रीमंत आहे, वडिलोपार्जितच इतकं माझ्याकडे आहे, मला भक्ती करायची गरजच नाही.
त्याला म्हटलं तुझं म्हणणं हे ठीक आहे बेटा, लक्षात ठेव. श्रीमंत माणसाला फार मोठा गर्व होतो ज्याच्याकडे द्रव्य फार आहे. आणि आता आपण पाहिलं ना, श्रीमंत माणसाच्या बाबतीत जर विचार जर आपण केला ना, आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ब्रुनई नावाचे जे राष्ट्र आहे, मुस्लिम राष्ट्र, तिथं गेले होते. तर त्या मुस्लिम तो राजा आहे ब्रुनईचा, त्याच्याकडे सात हजार गाड्या, सात हजार, आणि एक गाडी सोन्याची. सात हजार गाड्या कशाला म्हणतात? आणि त्याची दाढी कटिंग करायला इंग्लंडवरून नावी येतो विमानाने. का पैसा किती असेल? अहो, हजामत करायला जर इंग्लंडवरून नावी येतोय तर त्याच्या संपत्तीचं काय वर्णन करावं? तो का म्हणे ज्याची संपत्ता एवढी आणि सांगाती कवडी गेली. मग तसं हा मनुष्य म्हणतो की ज्याला अडचण आहे ना ते करतील भक्ती, मला काही गरज नाही, पैसाच भरपूर आहे. पण त्याला मी एक सांगितलं, बेटा तू हे सगळं म्हणतो ना, तुझं महल चांगला आहे, घर मोठं आहे, गाड्या भरपूर आहेत, हे जे तुझं शरीर आहे या माध्यमातून तू श्वास घेतो आणि जिवंत आहे, तो श्वास देण्याचं काम भगवंत करतात, हे लक्षात घे. आणि श्वासाची काय किंमत हे कोरोनाच्या कालखंडात आपल्या लक्षात आलं असेल. ज्या देवाने आपल्याला शरीर हे देऊन, हे आपलं जीवनदान देऊन, मनुष्य जन्म देऊन, त्या परमेश्वराने जन्मल्यापासून किती वेळा आपण श्वास घेतला, एक रुपया मागितला नाही. डॉक्टर व्हेंटिलेटरचे तासावर पैसे घेत होते, तासावर. अहो काय त्या कोरोनातला कालखंड होता, प्रत्येक व्हेंटिलेटर मिळालं नाही तर काय माणसं मरून गेली. आणि असं पण काही वस्तू आणली उन्हात ठेवा, बिस्किट आणलं उन्हात ठेवा, किराणा आणला उन्हात ठेवा, भाजीपाला आणला जे आणलं ते उन्हात ठेवा. एका खेड्यात जावा याला त्याला एक तास उन्हात ठेवून मग मध्ये भेटला. मी त्या माणसाला समजून सांगितलं, बेटा संपत्ती भरपूर आहे तुझ्याकडे, पण त्या घरात तुला किती दिवस ठेवायचं ना, ज्यांच्या हातात आहे त्याला देव असं म्हणतात. आणि त्यांची तर भक्ती तू केली, पहा ते पांडव अखंड वनवासी, परी त्या हरी हरीशी विसंबती. अहो पाची पांडव देवाला विसरत नाहीत, त्यांच्या कृपेने आपण जीवन जगतोय. अशा पवित्र अशा महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आपल्याला हा जन्म मिळाला आहे, त्या परमेश्वराची कृपा आहे. अहो, महाराष्ट्र जी पवित्र भूमी आहे याचा महिमा मी सांगत असतो की ज्या पवित्र भूमीत आपला जन्म झालाय त्या पवित्र भूमीत साक्षात परमेश्वराचे अवतार झाले.
पंचकृष्ण अवतार वेगवेगळ्या ठिकाणी होऊ द्या, त्यात वेळ जास्त जाईल, विश्लेषणात्मक सांगत नाही मी, पण पाचही अवताराचे श्रीचरण महाराष्ट्राच्या पवित्र भूमीला लागले. अनेक संत या महाराष्ट्राच्या भूमीत जन्माला आले. मी सांगत असतो मी की इंग्रजांच्या काळामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी पहिले पंतप्रधान भारताचे, ते अहमदनगरच्या जेलमध्ये होते अकरा वर्ष. त्यांनी एक पुस्तक लिहिलं होते, डिस्कवरी ऑफ इंडिया. त्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकामध्ये ते असा उल्लेख करतात, जेवढे जगात संत झाले नाही तेवढे संत महाराष्ट्रात झाले, एवढी मोठी पवित्र भूमी. मग एवढ्या मोठ्या पवित्र या भूमीमध्ये आपला जर जन्म झालाय तर आम्ही आमच्या जीवनाचं सार्थक नाही करावं, संतांच्या सहवासात जाऊन आम्ही ग्रंथ नाही समजून घ्यावे, तर मग आमच्या पशूच्या जीवनात फरक काय? मी सांगत असतो, देव समजण्यासाठी काही पायऱ्या आहेत. तुम्ही ग्रंथ समजून घेतले तर संत समजतील. आता बाबांनी अनेक ग्रंथ काढलेले आहेत. प्रस्ताविकात आमच्या बाबांनी, कारेगावच्या बाबांनी उल्लेख पण केला की वाचायला वेळ नाही, वाचायला वेळ मिळाला तर ते समजत, परंतु मग त्यासाठी संत आपल्यासाठी आहेत. श्लोक आणि ते मी सांगत असतो की पहिलं ग्रंथ समजून घेतले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंत समजेल. ग्रंथच नाही समजलं तर काय तुम्हाला काय समजणार? आणि म्हणून जे काही, अहो ग्रंथ म्हणजे काही गंमत आहे का? ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं, माणसं रडतात, कोण कशासाठी रडेल, कोण कशासाठी रडेल. अर्जुनालाही रडताना पाहिलं, एवढा मोठा सूरवीर आहे अर्जुन. ज्ञानेश्वर महाराज म्हटले की रुदन अर्जुनाचे लाडक्या भगवत भक्ताचे, की रुदन अर्जुनाचे लाडक्या भगवत भक्ताचे उगमस्थान गीतेचे म्हणून मी सांगितलं माणसं रडतात, पण मला रडणं आवडलं अर्जुनाचं, ज्यांच्या रडण्यामुळे त्या ठिकाणी भगवत गीता निर्माण झाली. श्रीकृष्ण भगवंताला निरूपण करावं लागलं आणि त्या रडण्यातून जर ग्रंथ जन्म येत असेल ना तर ते रडणंही चांगलं आहे, नाही ते विनाकारण रडणं काय करायचं? तीन माणसं मंदिरात जाऊन रडत बसली, देव विचार करायला लागले, मी थोडा वेळ गेलो नाही तर रडून रडून मी मरते. देव प्रगट झाले. तिघांना विचारलं, तुम्ही काय रडताय? त्या तिघांनी सांगितलं, आमच्या तिघांचे लग्न होत नसल्यामुळे आम्ही रडतोय. देव म्हटले, इथे तुम्ही रडत असले कुठे लग्न होतात का? जावं फिरावं, मुली पाहाव्यात, घरच्या माणसांना पाठवा, मोठ्या माणसांना बघा म्हणायचं मुली. त्यांनी सांगितलं, विषय तो नाही, फार मी बघितल्या, आमचं लग्नच होत नाही, जुळलं तरी मोडल्या जात नाही. देवाने सांगितलं, काय कशामुळे होतंय असं? आमच्या तिघांना एक काळा रंग आहे, त्यामुळे आमचं लग्नच होत नाही. मग देव म्हणे, बरं ठीक आहे. मग क्रमाक्रमाने एक एक जणांनी म्हणता. मग पहिला मनुष्य म्हणे, देवा मला काही द्यायचं असेल तर मला आफ्रिकन लोकांसारखं गोरं गोरं करून टाका. देवाच्या दरबारात काय कमी, तथाच म्हटलं, तो गोरा पण झाला आणि तो उड्या मारायला लागला मंदिरात. आता लग्न होणार, आता मुलगी कुणीही देणार, आता मी गोरा गोरा पण झालो. दुसऱ्या माणसाने देवाने विचारलं, तुला काय पाहिजे सांग. त्यांनी सांगितलं, देवा मला याच्याही पेक्षा गोरं करा. ते त्याही पेक्षा गोरं झालं, ते त्याही पेक्षा उड्या मारायला लागलं. बरोबर त्याला लागून ते पडलं नाही खाली. मग तिसऱ्याला विचारलं देवाने, तुला काय द्यायचंय? ते म्हणजे मला काहीच देऊ नका, फक्त माझ्यासारख्या दोघांनाही काळं करून टाका. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मला रडणं आवडलं अर्जुनाचं, की रुदन अर्जुनाचे लाडक्या भगवत भक्ताचे, उगमस्थान गीतेचे म्हणजे महत्वपूर्ण. रडण्यातून माणूस हवा. आणि म्हणून मी दोन्ही बाबतीत मी सांगत असतो ना, श्रीकृष्ण भगवंताच्या सानिध्यात अर्जुनाचं फार मोठं महत्व आहे. त्यांना मोह निर्माण झाला नसता अर्जुनाला तर गीताच निर्माण झाली नसती. जो एवढा मोठा गीता ग्रंथ आणि लीळाचरित्र जर महादाईसा हे पात्र नसतं तर त्या ठिकाणी लीळाचरित्रात सुद्धा एवढं मोठं सखोल ज्ञान आपल्यापर्यंत आलं नसतं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सानिध्यात महादाईसा आणि गोपाल कृष्ण महाराजांच्या सानिध्यामध्ये अर्जुन, या दोन्हींच्या माध्यमातून आपण पाहिलं तर एक लीळाचरित्र ग्रंथ निर्माण झाला आणि एक भगवद्गीता ग्रंथ निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आधी ग्रंथ समजावा लागतो, समजून घ्यावा लागतो. आज्ञेच्या ग्रंथीना श्रेष्ठा ग्रंथित ते हरिभोवरा अडाणी माणसापेक्षा ग्रंथ समजून घेण्यासाठी, ग्रंथ समजून घेण्यासाठी. मध्यंतरी अमेरिकेच्या प्राध्यापिका आल्या, आमच्या आदरणीय आचार्य प्रभू शिकापूरच्या बाबांना माहिती आहे त्या प्राध्यापिका अमेरिकेच्या डॉक्टर एनफिल्ड हाऊस, कार्यक्रमाच्या बाबांनी सांगितलं म्हणून डॉक्टर एनफिल्ड हाऊस. आता गंमत अशी आहे, तुम्ही म्हणता हे नाव कसं काय? आता हे नावाचं कसं आहे माहिती का, की नावाचं आपल्यातली नावं चांगली, कोणाचं सखाराम, कोणाचं तुकाराम, कोणाचं देवराव, कोणाचं काय केशव, कोणाचं अध्यात्माशी निगडीत आहे. मग जीवनात नावं सुद्धा तशीच आहेत आमच्या. आणि नावात नावात तर फार मोठं आहे हो. आपण देवाचं नामचिंतन करतो म्हणून तर आपण प्राप्तीला असतो ना, नावात तर सगळं आहे. आणि म्हणून आपलं जर नाव कोणी घेतलं तर हजार लोकांतून आपण म्हणतो काय तिकडली नाव इकडले नाव, म्हणजे जरा लोकच खात आपल्या नावातून त्या नाव घे Enfield house, doctor Enfield house. म्हणणार एरिया कसं आहे की बाबा आपली पुण्यभूमी, आपली ती नावं तशी असतात. बघा एक छोटासा दृष्टांत सांगून पुढे जा. आता मला तसं बाबांनी माहिती सांगितले होते, पण थोडंफार मागे पुढे आपण करून घेऊया. आणि मी कीर्तनातून सांगत असतो, दोघं पती पत्नी दिवाळीचा सण आला, ते म्हणे बाया पत्नी म्हणे पती देवाला सगळ्यांची नावं चांगली आहेत, आपली काही चव्हाण धावायची नाही, कुणी नीट बोलत नाही, कुणी नीट उच्चारत नाही, पण नावच बदलून टाकू. चांगला दिवाळीचा सण आलाय, जसं दिवाळीला आपण लाडू पेढे करंजा चिवडा अनारसे हे सगळं करतो ना, गोड गोड पदार्थ, नावही आपले गोड गोडच ठेवायचे. मग काय ठेवायचं? मी पतिदेवानी विचार करून पत्नीला सांगितलं काही ठेव, माझं नाव मी लाडू ठेवणार. पतिदेवाने लाडू नाव ठेवलं. पत्नी म्हणे मी कशाला मागे राहू, मी तुमच्यासारखं गोड नाव ठेवणार, माझं नाव जिलेबी ठेवते. नाव दोघांनी नामकरण केलं, ज्याचं नाव लाडू तो बाहेर आला. म्हणे आपण नाव बदललं, बाहेर गाईचं वासरू जिमेवानी पाहतंय, त्याने तरी काही वाईट केलं, त्याचंही बदलून टाकू. मग त्याचं नाव पावना ठेवलं, वासराचं नाव पावना, पतीचं नाव लाडू आणि पत्नीचं नाव जिलेबी. ज्याचं नाव लाडू ठेवलं ते ते गेला शेतामध्ये. नांगरणी चालू होती, दुपारची वेळ झाली, पत्नीने भाकरी दिल्या होत्या, बरोबर पिठलं वगैरे लोणचं कांदा. ऊन झालं, भूक लागली, झाडाखाली जेवायला बसणार, तेवढ्यात पाहुणे आले, नमस्कार नमस्कार नमस्कार, या या या, कस काय, बसा बसा बसा, अतिथी देवो भव. मग ज्याचं नाव लाडू असं नामकरण झालं त्या शेतकऱ्यांनी त्या पाहुण्यांना सांगितलं, मग तुम्ही जेवण करणार का? ते म्हणले हो. मग इथं जेवता का घरी जिलेबी आहे, घरी जेवता? पत्नीचं नाव जिलेबी ठेवलं होतं. आणि मग ते म्हणे म्हणे काय पाहुणा इतक्या वेळापासून मोकळा सोडलाय अशी पद्धत आहे का काय? पाहुण्याला बांधून टाकायचं ना, मी पर्यंत कशाला थांबले? आणि बांधून ते कसं तर दोन चार फटके द्यायचे, पाहुण्याला बांधून टाकायचं. फोन केले की आणखी काय परत आले नाही. नावात काय? डॉक्टर एम पी हाऊस आहे, ग्रंथ आपले वाचक, त्याविषयी जिज्ञासा चर्चा करत बदनापूरला आल्या. आमचे आचार्य मोठे बाबा त्यांनी निरोप पाठवला की अमेरिकेच्या प्राध्यापक आहेत डॉक्टर एम पी हाऊस, तुम्ही पण येऊन थांबा, थोड्या वेळात ते येत आहे. आता मी म्हटलं बाबा आपली इंग्रजी म्हणजे जरांगे पाटलासारखी इंग्रजी, आता आपल्याला त्यांनी बोललेलं कळणार नाही ना, आपली मराठी त्यांना समजणार नाही, पण जाऊन बसूया सरकार. ते आलं, आम्ही पोहोचलो. मला आश्चर्याचा धक्का हा बसला की त्यांच्याकडे लीळाचरित्र हा ग्रंथ होता आणि मराठीत त्या अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने तो ग्रंथ वाचत होत्या आणि मराठी बोलत होत्या. मी म्हटलं अमेरिकेच्या प्राध्यापिका बाई मराठी ग्रंथ वाचतायत, सांगण्यात मला सांगण्यात निरोप सांगण्यात किंवा मी ऐकण्यात गडबड झाली. मी म्हटलं मॅडम you R Indian? त्यांनी सांगितलं नो, I am American. म्हटलं मग तुम्ही मराठी बोलतायत, ग्रंथ वाचतायत, हे कसं काय? त्यांनी सांगितलं की मला मराठी भाषा आवडते, मला चक्रधर स्वामी आवडतात आणि मला लीळाचरित्र ग्रंथ आवडतात. ही महाराष्ट्रात आले, ही भाषा शिकले आणि ते आता मी ग्रंथ छानपैकी वाचू शकतो. जर अमेरिकेतील प्राध्यापिका त्यांची मूळ भाषा इंग्रजी असताना सुद्धा तर त्या इकडे येऊन जर मराठी शिकतायत आणि जर ग्रंथ वाचतायत आणि देवाने आपल्या हिताचं काय सांगितलं ते त्या ठिकाणी चिंतन करतायत, चर्चा करतायत, प्रत्येक मठात जातायत. आमच्या बाबांची भेट झाली असेल या ठिकाणी. मग अशा त्या प्राध्यापिका तिच्यावरून आपल्याला आदर्श हा घेता येतो. एवढी मोठी ग्रंथ संपदा, ते ग्रंथ जर आपल्या घरामध्ये असतील तर पुढं जी लेकरं आपली आहेत ते सुसंस्कार निश्चितपणे होतील, याच्यात शंका नाही. कारण आपण सगळं देतो लेकरांना, एवढं कुठे कमावलेलं सगळं खत त्यांच्या स्वाधीन करतो. शेती, व्यवसाय, गाड्या संपूर्णपणे जबाबदारी आपण त्यांच्यावरती देतो.
परंतु संस्काराची शिदोरी, ज्ञानाची शिदोरी आपण हे त्यांना काही देत नाही. आणि मग आपण म्हणतो लेकरं आमचं ऐकत नाही, तर दारू पितात, जुगारी खेळतात, नीट वागत नाहीत आणि लेकरं वाया गेले. म्हणून तुम्हाला सांगतो की हे जे काही परिपक्वपणा त्यांच्यामध्ये आध्यात्मिक दृष्ट्या येण्याच्या दृष्टिकोनातून ही ग्रंथ संपदा अत्यंत महत्वाची आहे. आणि मग ते ग्रंथ जे आहेत ते आमच्यासाठी अनमोल असा तो ठेवा आहे. आणि असे ते ग्रंथ आम्ही जर समजून घेतले तर संत समजतील आणि संत समजून घेतले तर भगवंत समजतील. आणि ते परब्रह्म परमेश्वर भूतलावरती अवतीर्ण झालेले आहेत. पंचकृष्ण आपण म्हणतो, पाचव्या कृष्ण असं म्हटलेलं आहे. जास्त किचकट भाषेत मी जाणार नाही, कारण आचार्य बरोबर आमचे बाबा बसले त्या ठिकाणी. आचार्य बरोबर गुरुने मामांच्याकडे अध्ययन करावं. मध्यानकाळी आचार्य बरोबर मोठे बाबा कैवल्यवासी यांच्याकडे पोथीचं श्रवण करावं आणि अभ्यासामध्ये काही अडचण आली की बाबांच्या पशी जाऊन बसावं. असं तिन्ही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून जी ज्ञानरूपी शिदोरी मिळाली, त्याच त्या शिदोरीच्या माध्यमातून या महाराष्ट्रभर आम्ही कीर्तन, प्रवचन आणि ज्ञानदानाचं कार्य करत असतो. नाही तर तुम्हाला सांगतो, समस्या सुरुवातीला जेव्हा आम्ही गेलो, कुणी बोला म्हटलं तर शक्य नव्हतं. कसं बोलावं, काय बोलावं. पण खरंच संवत्सर जे ज्ञानपीठ, जे विद्यापीठ, त्या ठिकाणाहून जे काय मी निर्माण होऊन बाहेर पडलो, आता बसायला आणि उठायला वेळ नाही. कधी कधी असं वाटतं आता कार्यक्रम येऊ नये, थोडी विश्रांती करावी, पण लोक काही बसू देत नाही. जे बोलणं शिकवलंय ज्ञान अर्जित करावं आणि दुसऱ्याला कसं सांगा, हे सर्व संवत्सर शाळेची देणगी आहे. नाही तुम्हाला सांगतोय का गंमत आहे का बोलण्यामध्ये. एका खेड्यात एक मुलगा शिकून आला, त्या काळात फार बोलणारी माणसं नव्हती. त्याला सांगितलं, तू एवढा शिकून आला, काही ना काही आम्हाला सांग थोडस बोल. मग खेड्यातला प्रसंग आहे, जुन्या काळातली गोष्ट आहे, माईक नव्हते, लाईट नव्हत्या. गावातल्या चौकामध्ये घोंगड्या हाताच्या खाली बत्ती लावली, लोक बसले, त्याला पारावरती उभा केलं मंदिराच्या आणि सांगितलं, बघ आता काही ना काही तू बोल, एवढा तो शिकलाय. मग त्यांनी त्या ठिकाणी तो उभा राहिला आणि त्यांनी पहिला प्रश्न विचारला, मी जे सांगणार आहे त्यातलं तुम्हाला काही कळेल काय? ती लोक म्हणले होय हो हो, तुम्ही सांगणार आहात ते आम्हाला कळेल. मग तुम्हाला कळतंय, मी कशाला काही सांगू? तो गेला निघून कुठे. लोक म्हटले तसं नाही, याला बोलायला विषय गपच बसायचं आता. आणि आपल्याला त्यांनी प्रश्न विचारला, मी जे सांगणार आहे ते तुम्हाला कळतंय का? हो म्हणल्यामुळे तो निघून गेला. आता पुढच्या वेळेस आपण नाही म्हणायचं. पुन्हा लोकांनी सतरंजा टाकल्या, बत्ती लावली, पुन्हा लोक सगळं गाव येऊन बसतात कंटून सगळं. तो उभा राहिला आणि त्यांनी पुन्हा तोच प्रश्न विचारला, मी जे तुम्हाला सांगणार आहे त्यातलं काय तुम्हाला कळतंय का? लोक म्हणले अजिबात नाही, तुम्हाला कळतच नाही, मी कशाला काही सांगू. गेला नाही. लोक म्हणले अवघडच कार्यक्रम करा आता. पुन्हा बोलवलं, म्हणजे आता असं करा, अर्धे कळतंय म्हणा, अर्धे नाही कळत म्हणा. अर्धे म्हटले हो कळतंय ना, ज्यांना कळत नाही त्यांनी त्यांना सांगून द्या, मग आम्ही सांगतो. बोलणं एवढं सोपं. कथाकार म्हणून तिन्ही अधिकरणांच्या प्रसन्नतेने बाहेर पडलो आणि ज्ञानदानाचे कार्य करत असताना एक समाधान आणि आनंद वाटतो. नामदेव म्हणतात, नाचू कीर्तनाची रंगी ज्ञानदीप लावू चकी. जीवनामध्ये जी घरात आपल्या आपल्या असणारी संपत्ती आहे, तसे पुण्यरूपी सुद्धा संपत्ती आहे. प्रथमे नार्जितम विद्या, द्वितीय नार्जितम पुण्यम, चतुर्थम किम करिष्यति. पहिल्या टप्प्यात जर आपण शाळेतलं शिक्षण ते धन, ते ज्ञानरूपी धन जर अर्जित नाही केलं, प्रथमे नार्जितम विद्या, द्वितीय नार्जितम धनम, जीवनातल्या नंतरच्या टप्प्यात शिक्षण आटोपल्यानंतर जर पैसा नाही कमवला तर संसार कसा चालेल? आणि शेवटच्या टप्प्यात जर पुण्य नाही संपादन केलं, तृतीय नार्जितम पुण्यम चतुर्थम किम करिष्यति, तर मनुष्याला जसं पैशाने संसार चालतो आणि पुण्याने परमार्थ चालतो, दोन्हीची माणसाला गरज आहे. दोन्हीचा समन्वय साधत साधत आपल्याला संतांच्या माध्यमातून वाटायचे ते जीवन आपले यशस्वी झालं आपण समजू शकतो. आज या ठिकाणी बराच वेळ झालेला आहे आणि म्हणून आज आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर शिक्रापूरचे बाबांनी फार फार धन्यवाद देतो की बाबांना दीक्षा झाली त्यावेळेस आलो होतो, त्याच्यानंतर काय पुन्हा हाच योग आला या ठिकाणी, म्हणजे एवढ्या कालखंडानंतर या ठिकाणी आलो. सर्व आचार्यगण संत मंडळ.